हाय मित्रांनो, 5:30 वाजल्यात आणि कोक्या वराटते ते त्याची नोंद घ्या. आणि हो का असा काय साईडला पाऊस पडतोय, ढगार उतरलंय आणि मी कॅनलचं पाणी कमी झाले का नाही बघाय चाललोय. असा विषय माया माग पडतोय. गावात पाऊस लय नाही, हलक्या सरीत. हे आमच्या जलनाचं रान आणि मका पेरली मस्तपैकी. म्हणलं आबा आबा म्हणत होतं साहेबाला फोन केलाय. मित्रांनो, कॅनलच्या वरनं पाणी पडत होतं, त्याच्यामुळं आबा म्हणलं जाऊन बघ किती कमी झालंय. मग मी चाललोय वर. हो का, असा पाऊस पडतोय महाग हो का. आणि मी कॅनलकडे कूच करत आहे, ह्याची तुम्ही नोंद घ्यावी. आणि गावात पाऊस आला असा माझा अंदाज आहे. ह्यो मागचा पट्टा लय बी नाही मित्रांनो, आलाय थोडा मस्तपैकी. नाला बिल्डिंग गच भरली. म्हणलं तुम्हाला वरचा नजारा दावा. हो, चलो चलते रहो. हो का, इथे निम्या गावात दिसतोय का पाऊस तुम्हाला? निम्या गावात पडतोय फार, पण इकडं इकडे येईन म्हणून काय गॅरंटी not, इकडे येत नसतो. आणि हो का, ही बघा पाणी कशी भरली बिल्डिंग जबरदस्त आहे का नाही? नाद भरी पाण्याचा, पाण्याशिवाय विषय नाही हो. पाणी तर पाहिजे, पाणी नसल्यावर काय हो का? कसं आहे? आलो यमी वन मॅन, माझे झाले तर सारे फॅन. कसं आहे? चला जातो वर ना, अशी चक्कर टाकतो तुम्हाला, तळ्या खाल्ला बी नजारा धावतो. चला आता डायरेक्ट कॅनलवर गेल्यावर चालू करतो, मग तिकायला दावा यायचं नाही, कंटिन्यू चालू ठेवल्यावर. चला मित्रांनो, तुम्हाला पाऊस धावतो. हो का, मागच्या कॅमेऱ्याने हो काही पाऊस आला असं दिसला हो. निम्या गावात आहे. हो का इकडे पार लांब पतूर गेलाय. लय नाही पण बऱ्याच प्रमाणात आहे. हो तुम्हाला धावण्याचा प्रयत्न. माग पुढच्या कॅमेऱ्याने काय दिसा नाही म्हणलं तुम्हाला दावा. आणि आमची नाला बिल्डिंगच भरली हो. चला मित्रांनो, मी आलो आहे कॅनेलवर. हो का पाणी वाहतंय कॅनेलचं, दिसलं का तुम्हाला? असं पाणी झापक झुपक तुम्हाला वरचा नजारा धावण्याचा प्रयत्न. कसं झालंय बघा वातावरण, असं झालंय. पाऊस आलाय खालनं. टॉपचा विषय झालाय, टॉपचा. ला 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 ला. तुम्हाला कुठं पाणी कॅनलवरनं पडतं ती पॉइंट धावतो. पॉइंट कमी पाण्याची पातळी झाली वाटतं बरं का, कमी झालं. एक पायरी कमी पाणी झालंय, कमी झालंय. तो का ती पलीकडल्या साईडच्या वर पायरी दिसते का तुम्हाला? त्या पाणी होतं, आता खाली गेले थोडं. म्हणजे एक चिमणी ओपन केली वाटतं महाग. हो काय असं पाणी. आणि पाणी कुठं पडतं माहिती का तुम्हाला? धावतो चला चलो. घाम घाम झाला उकाडते. <laughs> पाणी पडतंय हो का इथं. हो काही दिसतंय का? हो ह्या लाईनला इथं पाणी पडतंय कॅनलवरून. आता केलंय कमी त्यांनी, बरंच झालंय कमी बऱ्याच प्रमाणात. बाग कुठंच राहते. मला वाटतंय सकाळी वर होतं वरच्या लेवलला, आता कमी झालंय मस्तपैकी बऱ्यापैकी. एक पायरी झाली कमी. कसं आहे पाणी? इकडून काळा दिसतोय, इकडून बारा दिसतोय जरा, दिसतंय की बारा? होय, वारं सुटलंय मित्रांनो आणि पावसाने इकडून कमबॅक केलंय. दिसतंय की तुम्हाला? नाही जिरलं मित्रांनो. ढगार रे, ढगार नाही लय वेळ राहत मित्रांनो.
टाच आहे, टाच. कसं आहे हे असं निसर्ग रम्य वातावरणात मी आलेलो आहे वरती. ही कॅनलचा आमचा रोड, ह्यो रोड जातो कर्जत पतोर डायरेक्ट करमाळा कर्जत, कर्जतवरनं कर्जतला चिटकून परत लागतं श्रीगोंदा. इकडून इतक्या लांबनं 250 किलोमीटरवरनं पाणी येते मित्रांनो. त्या धरणाचं नाव माझ्या लक्षात नाही बरं का, पण माझ्या लक्षात आलं ना मग तुम्हाला सांगेन ते कुठल्या धरणातनं पाणी येते. काय मी इकडं चिमणीकडं आलोच नव्हतो मित्रांनो. आज आबाने बोलवलं मला. आबा म्हणलं लय वाढलंय पाणी, कमी झाले का बघ. म्हणलं बरं बरं बघतो बघतो. मग खास करून माहिती द्या आलो मी इकडं या आबाला साहेबाला सांगायला की बाबा झालंय पाणी कमी. हो हो का आलो इकडं. इथं आमच्या इथं गेट आहे एक, ह्या गेटमधनं पाणी जाते तिकडे खाली. विशेष म्हणजे हो का ह्या नाल्यात आणि पलीकडे तळ आहे, त्या तळ्यात झालंय 4 बोट कहाणी कमी. मित्रांनो ओव्हरफ्लोचं पाणी त्यामुळे इतकं चलतंय, ह्याची तुम्ही दखल घ्या. हो का पाणी भरपूर प्रमाणात गळती होती, ह्याची तुम्ही नोंद घ्या. आणि मी चाललो एकाल्या साईडला जरा, तळ्यात किती पाणी ह्या टेकडा चढून. हो का ह्या तिथं टेकाळ आहे, कॅनल मधली माठ टाकलेलं त्यावरून तुम्हाला धावतो. काय विषय बाबा. परफेक्ट लेवल लावतो आता. आणि पाणी काय मागले कॅमेऱ्याने दिसणार नाही तुम्हाला, मागच्या बॅक कॅमेऱ्याने धावण्याचा प्रयत्न करतो. अहो का ही नाला बिल्डिंग आणि अहो का हेकाल्या साईडला तळ आहे ही, आणि ह्या तळ्याच्या वरच्या साईडला बी अजून एक बिल्डिंग आहे माहिती आहे का. आणि तुम्हाला आता मी धावतो तळ झूम करून मागच्या कॅमेऱ्याने, पुढच्या कॅमेऱ्याने काय इतकं लांबचं दिसत नाही, ह्याची तुम्ही नोंद घ्या. चला बंद करतो आणि पाणी धावतो. चला ही कॅनेल हो का? मागच्या कॅमेऱ्यात जाऊ दिसत नाही, जाऊन दे. हो का? हो का, ही पाणी इथं गेट आहे. हो का इथं, हो का इथं, हो का या लिंबा झाडापासनं ही पाणी वाहतंय असंच इकडून असंच. हो का? तुम्ही म्हणता बस झूम केले. हो का, ही तळ आहे. हो का ही, आणि ही पाणी जाते या झाडामुळे दिसा नाही तुम्हाला. हो का, धावत हो का, दिसलं का? हे असंच पाणी जाते तिकडे त्या तळ्यात, दिसलं का? आणि असं झालंय वातावरण मस्तपैकी. नजारा बहुत अच्छा हुआ है. हो का, ही बिल्डिंग दिसलं का? मी पलीकडल्या टोकावर चलत चलत तो का असं तिकडून वरनं पलीकडनं तो का ती दगड दिसतात का तुम्हाला? तो का ती दगड, तिथनं वर आलो आणि मग इकडून हो काय असं पट्टीने इकडून आलो, म्हणलं तुम्हाला दावा. आणि आपलं घर हो का इथं दिसलं का? कट्यावर बसले तर अनुभव ती दिसली का तुम्हाला? ह्याची नोंद घ्या तुम्ही. आणि अशा प्रकारे झालंय वातावरण. मग अशी गावातनच गेला शेत नाही झाला इकडं. आणि आमचे गुरं हो का इकडं वर असतात. तो का ती झाडं दाट दिसतात का वर साईडला? तो का ती लिंबा झाड मधलं तिकडं असतात गुरं, गुरं वर चरायला. आणि हे आहे नजारा. कसा आहे विषय का? नाद बरे झालंय का नाही वातावरण? कसं आहे? कोकणापासून बी हटके. कसं आहे? तुमच्या इकडं आहे का असं वातावरण सांगा. मी एक वरनं व्ह्यू घेतो असा. ला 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 ला. चलो मित्रांनो, चला बंद करतो, परत चालू करतो व्हिडिओ. ह्याची नोंद घ्या. चला, गुरं पार्सल झाले आहेत अलीकडे आणि प्रवीण सर चाललेत. तो का किती देखना गडी बघा. आणि आमच्या आबा इकडे निघालेले आहेत, आता प्रस्थान करतील थोड्याच वेळात. प्रवीण सर इकडे बघा हो. हा, विषय टॉपचा. आणि हो काही मधीच पाणी पितो उभा राहिले बघा.